शेतकरी कामगार पक्षात आमदार विवेकानंद पाटील साहेबांचा आदर्श ठेवून आम्ही सगळे एका पक्षात सामील झालो. मग त्याच्यामध्ये आमदार विवेक पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्याच मार्गदर्शनाखाली काम करत असताना मी असेल, आमदार जे आत्ताचे आपले आमदार आहेत प्रशांत ठाकूर साहेब असतील, नितीन पाटील असतील, हे देखील त्यावेळी आमदार विवेकानंद पाटील साहेबांचे चेले होते. त्यामुळे शेतकरी कामगार पक्ष ही एक फॅक्टरी आहे. या फॅक्टरीमधना अशा प्रकारे वेगवेगळी लोक तयार केली जातात. एकदा का ते तयार झाले, जसं पक्ष्यांना पंख फुटले तर ते आपल्या आईच्या उदरातनं उडून दूर जातात आणि परत कधी येत नाही, अशाच प्रकारची अवस्था नितीन पाटील यांची आहे. नितीन पाटील यांनी जे काही शेतकरी कामगार पक्ष संपला असं वक्तव्य केलं, याच्या बाबतीत बोलायचं झालं तर ज्या शेतकरी कामगार पक्षाचं बोट धरून, हात धरून नितीन पाटील मोठे झाले, ज्या शेतकरी कामगार पक्षाने नितीन पाटीलांना नगरसेवक केलं, ते ऐसान फरामोशी ऐसान फरामोश काय असते, कशी असते, त्याचं एक जिथं जास्त उदाहरण म्हणजे नितीन पाटील असतील. ठीक आहे, मला माहिती नाही की ते इतके मोठे आहेत की शेतकरी कामगार पक्ष संपू शकतात, कारण दोन हजार चार साली अशाच प्रकारची वल्गना आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांनी केली होती की शेतकरी कामगार पक्ष संपेल. शेतकरी कामगार पक्ष काही संपला नाही. आज वीस वर्ष झाली, परंतु शेतकरी कामगार पक्षाकडे जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, या महानगरपालिकेत देखील एक चांगलं यश आम्ही संपादित केलं होतं. छोट्याशा पराभवाने शेतकरी कामगार पक्ष कधीच खचून गेलेला नाही. त्याचा कार्यकर्ता कार्यकर्ता जो आहे तो आज कोणत्याही प्रकारे घडून गेलेला नाहीये. आज पुन्हा एकदा नव्या जोमाने, नव्या विश्वासाने शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेऊन हा शेतकरी कामगार पक्ष कसा जिवंत आहे याचं उदाहरण नक्कीच नितीन पाटील यांना त्याद्वारे मिळेल. मला नाही वाटत की नितीन पाटील आमच्या पक्षाच्या वरती बोलण्या इतपत मोठे आहेत म्हणून. एक केवळ आणि केवळ जे ज्यांच्याकडे ते आता आहेत किंवा ज्यांच्याकडे ते गेलेत, रामशेठ ठाकूर असतील, प्रशांत असतील, यांच्या डोळ्यात किंवा यांच्या मनात कुठेतरी मोठं स्थान मिळून पुन्हा एकदा ही येणारी जी महानगरपालिका आहे याच्यामध्ये जे कॉपचं पद असतं ते मिळवण्यासाठीचा हा त्यांचा एक तोकडा प्रयत्न आहे. तर त्यांना कदाचित माहिती असेल की आपण जी थेट निवडणूक आहे ती फक्त शेका पक्षातच निवडून येऊ शकले, ते नितीन पाटलांनी पण लक्षात ठेवायला पाहिजे. कुठेही नितीन पाटील ज्यावेळी बीजेपीत गेले, बीजेपीचा एवढा सगळा सपोर्ट असताना देखील नितीन पाटील मात्र जनमानसांच्यात निवडून येऊ शकले नाही, हे देखील नितीन पाटलांनी विसरू नये. एवढंच माझ्यासारख्या या सामान्य कार्यकर्त्याला आज एका पक्षाचा कार्यकर्ता, निष्ठावान कार्यकर्ता म्हणून सांगायचं आहे. धन्यवाद.